हाय, नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता कसं सध्या गरमी असल्यामुळे भाजी बनवण्याचं खूपच म्हणजे खूपच टेन्शन असतं. त्याच्यामुळे मला पण टेन्शन आलेलं आहे की काय रेसिपी दा दाखवायची तुम्हाला. तर मी तुम्हाला धण्याची पूड आणि जिरा पूड कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता धनापूड आणि जिरा पूड म्हणजे तयार करून ठेवायचं, म्हणजे कसं आपल्याला परत समजा अचानक भाजी काय बनवायचे, एखादा पाहुणा आलं तर पटापट टाकण्यासाठी बरं पडतं. त्याच्यामुळे मी धना आणि जिरा पूड याची रे म्हणजे तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशी बनवणार आहे, धने कसे, धनापूड तयार कशी करणार आहे आणि जिरा पूड, तर तुम्ही बघू शकता. धन्यवाद. आता बघा इथं मी कढई तापत ठेवले आणि एवढं जिरं आहे, ते जिरं मी हलका एकदम गवळं गवळंच भाजून घेणार आहे, कारण का कडक असं भाजलं म्हणजे मग चांगली पूड तयार होते. तुम्ही बघू शकता. तर मी बारीक गॅस ठेवलेला आहे. तर आपल्याला याला चांगलं मस्त असं बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं आहे लाल होईपर्यंत. तर आता बघा इथे एकदम मी फास्ट गॅस केला आहे आणि मस्त असं बारीक गॅसवरती जिरं भाजून घेणार आहे, कारण का जिरं पूड आणि धनेपूड करून ठेवलं की केव्हाही आपल्याला भाजीला पटकन वापरता येतं आणि भाजी बनवायला वेळ लागत नाही. तर इथे बघा माझे धने भाजून झालेले आहेत. तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल कारण का इथे माझा लाईटीचा प्रॉब्लेम आहे. तर मस्त असे लालसर भाजून झालेले आहे. मी आता हे काढणार आहे आणि धने टाकणार आहे आणि धने पण भाजून घेणार आणि नंतर मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता. तर आता मग मी कढईमध्ये बघा हे धने पण म्हणजे चांगले साफ करून घेतलेले आहे आणि आता हे भाजून घेणार आहे आणि दोन्ही भाजून वेगवेगळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे आणि वाटून ठेवणार आहे, कारण का वाटून ठेवलं की कसं आपल्याला पटकन भाजीसाठी बरं पडतं. एकदम हलकेच भाजायचे आहेत आपल्याला. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण का आत्ता जरा म्हणजे गरमी पण असल्यामुळं भाज्यांचं पण टेन्शन भरपूर, तर भाज्या काय बनवायचं म्हणजे रेसिपी काय बनवायचं, त्याच्यासाठी तुम्हाला मी हे व्हिडिओ दाखवते.
तर तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपण मस्त असं याला बारीक गॅसवरती भाजून घेऊया. आता तुम्ही बघू शकता मी कस कशी भाजते ते. तर आता इथे बघा माझे धने पण लालसर असे भाजून झालेले. तर आता आपण हे काढायचे दुसऱ्या प्लेटीमध्ये आणि याला थंड झाले की वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे धने पण आपले छानपैकी भाजलेले असे लाल कलरमध्ये आणि जिरे पण छान भाजलेले. तर आता मी हे थंड झाले की दोन्ही वेगवेगळे वाटण तयार करणार आहे, तर तुम्ही बघू शकता. तर बघा आता इथे मी मस्त अशी धनापूड तयार केलेली आहे, बारीक मस्त अशी झालेली आहे. या पद्धतीने वाटून घ्यायचे. आणि इथे मी जिरापूड पण तयार केलेली आहे. बघा जिरापूड किती छान दिसते. तर आता मी या दोन्ही काचेच्या भरण्यांमध्ये भरून ठेवणार आहे, कारण का काचेच्या भरणीमध्ये भरल्यामुळे काय होतं, मस्त असं मसाले जास्त दिवस टिकून राहतात. त्याच्यामुळे तुम्ही पण काचेच्या भरणीचाच वापर करा आणि मस्त असं असं छान असं काच कशी साफ होते, त्याच्यामुळे काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवलेल्या कोणत्याही वस्तू खूप छान राहतात आणि खराब होत नाही. तर आता मी त्या मोठ्या काचेच्या भरणीमध्ये धनापूड वा ओतून ठेवणार आहे. तर बघा जवळजवळ मी पन्नास ग्राम तरी घेतला असेल धने, तर एवढं झालेलं आहे. म्हणजे आपल्याला थोडं थोडं भाजून असं वाटून तयार करून ठेवलं म्हणजे केव्हाही आपल्याला उपयोगी पडतं. आणि आता मी ते पण जिरे जे आहे, जिरापूड जे आहे ते पण मी याच्यामध्ये छोट्याशा बरणीमध्ये भरून ठेवते. तर आता बघा मी दोन्ही पण हे मसाले बरणीत भरून ठेवलेले. तर तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करा, नक्की लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि शिवाय असे काचेच्या बरण्यांमध्ये खूप छान दिसतात मसाले आणि आपल्याला पटकन ओळखता पण येतात. धन्यवाद.